हॅलो, इयत्ता नववी, नमस्ते बाळांनो, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संच या प्रकरणाचा अभ्यास तुमचा जर कंप्लीट असेल तर ह्या गाळलेल्या जागा अगदी अचूकपणे तुम्हाला भरता येतील आणि त्याही अगदी एका सेकंदामध्ये. चला तर मग मी तुम्हाला शिकवते. खालील प्रश्नापैकी अचूक पर्याय निवडा. यम काय दिलेला आहे? एक तीन पाच. एन दिलेला आहे दोन चार सहा. तर त्यांचा छेदसंच काढा. छेदसंच कसा असतो बाळांनो? दोन्ही संचातील सामायिक घटक. पहिल्यांदा काय पाहणे, दोन्हीमध्ये सामायिक काय आहे का? इथं एक नाही, इथं तीन नाही, इथं पाच नाही. सामायिक घटक एकही नाही, म्हणजेच त्यांचा छेदसंच हा रिक्त संच. उत्तर काय येणार आहे? सी आकडा. दुसरा काय सांगितलंय? पी एक्स उभादंड एक्स ही विषम नैसर्गिक संख्या अशी आहे. विषम न नैसर्गिक संख्या ही फार महत्त्वाचं, हे वाचता आलं पाहिजे. हे एक पेक्षा मोठ्या संख्या आहेत आणि त्या पाच पर्यंत आहेत, म्हणजे पाच त्याच्यामध्ये आहे, कारण इथं काय दिलेलं आहे? रेष मारलेली आहे, याचा अर्थ पाच पर्यंत आहे. एक पेक्षा मोठी विषम संख्या तीन, तीन नंतर पाच, मग तीन आणि पाच कुठं आहे? हे आहे. आहे ना सोपं बाळांनो? बघा काय सांगितलेलं आहे, एक दोन तीन डॉट डॉट टेन हा कोणत्या प्रकारचा संच आहे? दहा पर्यंत आपण मोजू शकतो ना, म्हणजे कोणत्या प्रकारचा संच असेल? शांत संच. अगदी आपला अभ्यास कंप्लीट असेल तर डोळे झाकून लिहू शकतो. प्लीज मामी क्लासला सबस्क्राईब करा, आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.